हिंगोली भाजपाच्या वतीने आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. हिंगोली शहरातील मधुरदीप कार्यालय येथे बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख यांची बैठक घेऊन पक्षाची रणनीती ठरवण्यात आली. आगामी लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा सर्वच निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढणार असून कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी पक्षाची ध्येयधोरणे समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवावी. त्याचबरोबर केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची जनहिताची कामे देखील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी अशी भूमिका मांडण्यात आली. पक्ष मजबूत झाला तर कार्यकर्ता आपोआपच बळ मिळते आणि त्यासाठी स्थानिक सत्ता केंद्र ताब्यात असावी लागतात. यासाठी भाजपा प्रयत्नशील असून तशा सूचना व मार्गदर्शन या बैठकीत पदाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या बैठकीला मराठवाडा संघटक मंत्री संजय कोडगे, रघुनाथ कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, पुणे जिल्हाध्यक्ष माजी आमदार गजानन घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, लोकसभा संयोजक रामदास पाटील सुमठाणकर, मिलिंद मंडल, शिवाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजी माने यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.